चोरीचे तेहतीस मोबाईलसह अट्टल चोरट्याला कासमवाडी परिसरातून अटक. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची पत्रकार परिषदेत माहिती. जळगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीच्या दाखल गुन्ह्यात एमआयडीसी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत चोरीचे तब्बल एकूण चार लाख नऊ हजार किमतीचे तेहतीस मोबाईल जप्त करण्यात आले असून नोरसिंह गुजरिया वय तेवीस, राहणार इंदूर, मध्य प्रदेश या संशयित आरोपीसह इतर दोन अल्पवयीन मुलांना कासमवाडी परिसरातून एमआयडीसी पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सोमवारी तेवीस जून रोजी दुपारी एक वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे.
सर, काय सांगाल, एम I D C पोलिसांनी पस्तीस मोबाईल पकडलेले आहेत, नेमकं काय प्रकरण?
एम I D C पोलिसांनी अ, आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम संशयास्पद करत असताना सापडलेलं आहे. तिन्हीपैकी एकाचं नाव होते तरुण नरसिंग गुजरिया, वय तेवीस वर्ष, राहणारे इंदोर, मध्य प्रदेशचं आहे आणि दोन अल्पवयीन मुलं. ही संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेलं आहे. चेक केलं की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला. अजून अधिक तपास केल्यावर तेहतीस मोबाईल इथलंच जळगावचं जवळपास स्वामीनारायण मंदिरजवळ एका शेतामध्ये त्यांनी अ, एका पिशवीत लपवून ठेवलं होते. ती सर्व तेहतीस मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे. तेहतीसपैकी आठ मोबाईल रावेर पोलीस हद्दीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं. त्यांनी रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे. उरलेलं पंचवीस मोबाईल नेमका अ, अ, कोण कोणाकडचा आहे हे सिम कार्ड नसल्यामुळे माहिती नाही पडलं. I N I M E नंबरवरून अ, फिर्यादी कोण आहे, नेमका ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल.